अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी गोंदिया जिल्ह्यामधील 2023-24च्या उत्पन्न झालेल्या CMR तांदूळामध्ये बेसिकली आपण जे FRK तांदूळ जे आपण जे त्याच्यामध्ये मिश्रित करतो त्या संदर्भात त्यांनी एक लक्षवेधी इथे मांडलेली आहे आणि तिथले असलेले अतिरिक्त कारभार असलेले DSO Satish Agade ह्यांच्या बाबतीत त्यांनी काही इथे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. सन्माननीय सदस्य महोदयांना मी सांगू इच्छितो की 2023-24मध्ये जी आपली FRKची जी रिक्वायरमेंट होती ती जवळपास 2435 टनची रिक्वायरमेंट होती आणि त्यामध्ये त्यापैकी 1144 मेट्रिक टन हा पुरवठा विभागाकडून आपण जे प्रोक्युअर केलेला आहे. 1028 मेट्रिक टन हा 2022-23मध्ये पणन हंगामामध्ये उरलेला जो FRK होता त्याचा आपण इथे उपयोग करून घेतला आहे आणि 2023-24ची रिक्वायरमेंट आपण त्याच्यामुळे पूर्ण केलेली आहे.
चला.
आणि ठराविकपणे आपली जो प्रश्न आहे तो DSO असलेले सतीश अगडे या बाबतीतली आपली तक्रार आहे की 10 वर्षापासून एकाच जिल्ह्यामध्ये ते कार्यरत असणे आणि त्यांच्याकडे खरं तर जिल्हा धान्य खरेदी अधिकारी म्हणून त्यांच्याकडे त्या पदावरती असताना त्यांच्याकडे DSOचा अतिरिक्त चार्ज हा दिला गेलेला होता. तो चार 2024 ऑक्टोबरला आपण दिला गेलेला आहे. आणि त्यानंतर आपले अजून एक प्रश्न होता की 2021-22ला काही तांदळाच्या बाबतीमध्ये केंद्रीय पथकाने तिथे कारवाई केली. केंद्रीय पथकाने कारवाई केली असताना त्याच्यामध्ये काही अनियमितता आढळली होती आणि तो तांदूळ जो आहे तो अयोग्य आहे आणि त्या अनुषंगाने तो तांदूळ तिथे गोडाऊनमध्ये ठेवण्यात आला होता. पण त्याच तांदळाची जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत चौकशी केल्याच्या नंतर किंवा त्याचा तपासणी केल्याच्या नंतर तो तांदूळ हा योग्य आहे असा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांच्या पथकाने दिल्याच्या नंतर ही केस गेली ती राईस मिलचे जे राईस मिलवाले होते ते उच्च न्यायालयामध्ये गेलेले आहेत आणि उच्च न्यायालयाच्या मध्ये केस प्रलंबित असल्यामुळे तो सध्या तांदूळ आहे तो गोडामध्ये आपल्याला ठेवावा लागलेला आहे. कारण जोपर्यंत न्यायालयाचा निर्णय येत नाही तोपर्यंत त्या तांदळाचा आपण वापर करू शकत नाही आहोत आणि म्हणून तो तांदूळ आहे तो गोदामामध्ये आहे. माननीय मंत्री महोदयांनी या संदर्भात 29 जुलै 2025ला बैठक देखील घेतली होती आणि त्यामध्ये निर्देश असे दिलेले आहेत की न्यायालयाकडे विनंती करून ह्या तांदळाच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय द्यावा, जेणेकरून त्या गोदामाचा वापर हा दुसऱ्या याच्या गोष्टीसाठी होऊ शकतो.
चला, थोडक्यात. चला,
एकंदरीत या बैठकीच्या मार्फत देखील हा प्रश्न सोडवायचा म्हणून प्रयत्न केला आणि दरम्यान ह्याच बैठकीमध्ये मंत्री महोदयांनी ह्या तांदळाची पुन्हा एकदा तपासणी करा, तो खाण्यायोग्य आहे की नाही, वापरण्यायोग्य आहे की नाही ह्याची तपासणी करा, त्याचा देखील अहवाल आता आलेला आहे आणि त्या अहवालामध्ये तो तांदूळ आता जो गोदामामध्ये आहे तो खाण्यायोग्य नाही, मानवी किंवा पशूंच्या वापराकरता योग्य नाही असा देखील अहवाल आहे.
थोडक्यात थोडक्यात थोडक्यात.
त्याच्यात विल्हेवाटच लावावी लागणार आहे अशा पद्धतीचा अहवाल प्राप्त आहे. अध्यक्ष महोदय, संबंधित जे अधिकारी आहेत ते नक्कीच त्या जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आहेत. त्यांच्याकडे 2000 2024ला फेब्रुवारी महिन्यामध्ये जिल्हा धान्य खरेदी अधिकारी म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली, म्हणजे त्या पदावरती ते कार्यरत झाले आणि ऑक्टोबर 2024ला त्यांना DSOचा अतिरिक्त चार्ज आपण दिलेला आहे. आणि त्या अगोदर ते विविध पदावरती नक्कीच गोंदिया जिल्ह्यामध्ये ते कार्यरत आहेत. त्यांच्या बाबतीमध्ये आपण जी तक्रार केलेली आहे नानाभाऊ आपल्याला आपल्या मताशी मी 100% सहमत आहे.
थोडक्यात उत्तर त्यांनी दिलेल्या प्रश्नाचं.
ज्या अधिकाऱ्यांवरती आरोप लागत असतील अर्थातच असे अधिकारी 10-10 वर्ष एका जिल्ह्यामध्ये असणं हे अजिबात योग्य नाही, हे मला देखील पटत नाही. त्यामुळे आपण मागणी केल्याप्रमाणे नक्कीच या अधिकाऱ्यांची योग्य त्या ठिकाणी बदली केली जाईल.
चला.